याच्यानंतर आपण बैठक स्थितीतले आसने घेतोय. विश्राम स्थिती, हात पाठीमागे घ्या, मांडे आणि पाय थोडेसे. बैठक स्थितीतील ज्यादातर आसने आपली ही पाठीच्या मणक्याला फोकस करतोय आपण. पाठीचा मणका ताणणे, त्याला बेंडिंग देणे आणि त्याला पील देणे, या तीन प्रकारच्या कृती घेतोय. बेंडिंग मध्ये आता आपण डावीकडे उजवीकडे याच्यासोबत आता फॉरवर्ड अँड बॅकवर्ड बेंडिंग, पुढे झुकणं आणि पाठीमागे झुकणं या सुद्धा आपण ऍड केलेले आहे. सुरुवातीला आपण घेतोय पर्वतासन स्थिती. सुखासनात बसायचं. अगोदर डावा पाय घडी करा, त्याच्यासमोर उजवा पाय ठेवायचा. इथे आपण एक आसन आहे जे मूळ आसन आहे पर्वतासन, त्याचे व्हेरिएशन घेतो. पाठीचा कणा सरळ ठेवायचा. सुरुवातीला आवर्तने घेतोय. दोन्ही हात एकमेकांमध्ये अडकवा आणि छातीवरती घ्या. दीर्घ श्वास घेत हात उलट करत खेचायचे आहे हात वरती. श्वास सोडत मूळ स्थिती. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. रिलॅक्स आहे तिथे थोडीशी विश्रांती. आता ही कृती आसनाच्या स्वरूपात. पहिला आवर्तन पाच सेकंदांचा आहे. प्रत्येक काउंटला आपला हात अजून खेचायचा आहे. जितकं तुम्हाला हात वरती खेचता येतील तितके खेचायचे आहे आणि लक्ष आपल्या पाठीच्या मणक्यावरती. एकला दोन्ही हात समोर, एक, दोनला हात उलट करा आणि डोक्यावरती घ्या. दोन, हात कोपरात सरळ, हात खेचलेले वरच्या दिशेने. पाच सेकंद थांबतोय, डोळे बंद केला तरी चालेल. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. छान. असं सोडा. एक आणि दोन. प्रत्येक काउंटला आपण हलकासा थोडासा हात अजून त्याला जर्क देत वरच्या दिशेने ताणण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपला पाठीचा मणका आहे तो अजून अजून थोडासा तो वरच्या दिशेने खेचला. दुसरा आवर्तन. आता दहा सेकंद थांबतोय. एकला दोन्ही हात समोर, एक, दोनला हात उलट करा आणि डोक्यावरती घ्या. दोन, कोपरात हात सरळ, डोळे बंद, लक्ष आपल्या पाठीच्या मणक्यावरती. दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. रिलॅक्स. शरीर सोडा आणि सावकाश दोन्ही हात समोर घेत हात बाजूला.
एक ते दोन दीर्घ श्वास. विश्रांती दरम्यान तुम्ही डोळे बंद करू शकता. आता प्रत्येक कृती, आता कृती जी आहे, जी आसने तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेली आहे ती करत असताना जेव्हा बैठक स्थिती किंवा शयन स्थितीतले आसने असतात डोळे बंद केलं, आसन कंप्लीट झाल्यानंतर डोळे बंद करून त्या कृतीचा, त्या स्थितीचा आनंद घ्या. दंड स्थितीमध्ये असणे मात्र फक्त डोळे उघडे ठेवायचे, कारण की तिथे आपला बॅलन्स करायचा असतो. इतर जेव्हा आपण बसून आणि शयन स्थितीतले असतात, विपरीत शयन स्थितीतले असतात, तेव्हा आसन चांगल्या प्रकारे समजलं तुम्ही डोळे बंद करू शकता. याचं पुढचं व्हेरिएशन आता आपण पाठीच्या मणक्याला थोडासा पीळ देतोय. एकला दोन्ही हात समोर, एक, दोनला हात उलट करा आणि डोक्यावरती घ्या, दोन, हात खेचायचे आहेत वरच्या दिशेने. सुरुवातीला आवर्तने घेतोय, श्वास घेत उजवीकडे बघा, श्वास सोडत मध्ये, मध्ये नंतर थांबायचं आहे, हात खेचायचे आहेत आणि दुसऱ्या मध्ये एक, दोन, एकदा डावीकडे एकदा उजवीकडे, तीन, लक्ष पाठीच्या मणक्यावरती, हात खेचा, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. ओके, दोन्ही हात समोर आणि विश्राम. एक ते दोन दीर्घ श्वास. दीर्घ श्वास म्हटल्यानंतर प्रत्येक दोन आसनांच्या दरम्यान नेहमी एक, दोन, तीन जितके तुम्हाला जमतील तितके श्वास घ्यायचे. अशा प्रकारे जेव्हा आपण खोल आणि दीर्घ श्वास घेतो तेव्हा आपली बॉडी रिलॅक्स होते. पुढच्या कृतीसाठी आपण थोडंसं तयार होतो. हीच कृती आसनाच्या स्वरूपात. एकला दोन्ही हात समोर, एक, दोनला हात उलट करा आणि डोक्यावरती घ्या, दोन, हात खेचायचे आहेत वरच्या दिशेने, तीनला सावकाश उजवीकडे वळा, पाच सेकंद थांबतोय, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. सावकाश मध्ये हात खेचा वरच्या दिशेने, डावीकडे चला, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. पुन्हा मध्ये. आता दहा सेकंद थांबतोय, उजव्या उजवीकडे वळा, श्वसन सुरू ठेवा, दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. मध्ये हात खेचा वरच्या दिशेने, डावीकडे दहा सेकंद थांबतोय, दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. रिलॅक्स. हात मूळ स्थिती. एक ते दोन दीर्घ श्वास.
याचा आता पुढचं व्हेरिएशन. आता पाठीच्या मणक्याला डावीकडे आणि उजवीकडे बेंडिंग देतो. तयार. एकला दोन्ही हात समोर, एक, दोनला हात उलट करा आणि डोक्यावरती घ्या. दोन, हात खेचा वरच्या दिशेने. ओके, बरोबर आहे. तीनला सावकाश उजवीकडे झोका. श्वास घेत मध्ये मध्ये आल्यानंतर नेहमी क्षणभर थांबायचं आहे, हात खेचायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. ओके, हात सरळ करत बाजूला. आसनाच्या स्वरूपात घेतोय. एकला दोन्ही हात समोर, एक, दोनला हात उलट करा आणि डोक्यावरती घ्या. दोन, तीनला सावकाश उजवीकडे झुका. इथे पाच सेकंद थांबतोय. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. छान, सावकाश मध्ये हात खेचा वरच्या दिशेने. आता डावीकडे चला. इथे देखील पाच सेकंद थांबतोय. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास घेत मध्ये उजवीकडे. दहा सेकंद. दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास घेत मध्ये हात खेचा आणि डावीकडे चला. दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. रिलॅक्स. श्वास घेत मध्ये दोन्ही हात बाजूला. एक ते दोन दीर्घ श्वास. आता याच्यानंतर आपण पाठीच्या मणक्याच्या पुढच्या हालचाल घेतोय, ज्याच्यामध्ये आपण बेंडिंग घेतोय पुढच्या दिशेने आणि पाठीमागच्या दिशेने. आणि याच्यासाठी आपण घेतोय आसन शशांकासन. सावकाश एक एक पाय खाली करत पाठीमागे वज्रासनात यायचं. सुरुवातीला आपल्याला पायामध्ये अंतर घ्यायचं. ओके, दोन्ही पायामध्ये अंतर.
पाठ सरळ ठेवायचं. आपण दंड स्थितीमध्ये येतो, असं हस्तोत्तानासन घेतो. सेम इथे हात जोडायचे आहेत, थोडंसं मागे जायचं, जितकं आपल्याला मागे जाणं शक्य आहे. आणि त्याच्यानंतर श्वास सोडत पोट आतमध्ये घ्यायचा आहे आणि कमरेतून छाती बाहेर काढायची आहे. कमरेतून खाली वाकत आपल्याला जितकं खाली जाणं शक्य आहे तितकं जायचं आहे आणि थोडंसं थांबत पुन्हा आपण श्वास घेत वरती येतो. प्रत्येक हालचाल एकदम सावकाश करतो. तयार. श्वास घेत मागे, श्वास सोडत सावकाश खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत सावकाश खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडा, श्वास घेत वरती, श्वास सोडत सावकाश खाली, पुन्हा श्वास घेत वरती, श्वास सोडत सावकाश खाली. Okay, relax. नेहमी आपल्याला कमरेतून वाकायचं, थोडंसं वाकायचं. जर पूर्ण जमिनीवरती आपल्याला जाणं शक्य नाही, खूप जर पेन होत असेल तर थोडंसंच वाकायचं. मी समजा एवढंच थांबणार आहे, अजून खाली जाणं शक्य असेल तर जायचं, पण पाठ बघा माझी सरळ आहे, पाठीचा मणका सरळ, आपल्याला कुठे बेंड व्हायचं नाही यामध्ये. आता हीच कृती आसनाच्या स्वरूपात. श्वास घेत हात वरती, पाच सेकंद थांबतोय. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास सोडत थोडंच पुढे आहे. जितकं आपल्याला खाली जाणं शक्य आहे तिथपर्यंत जायचं आहे आणि तिथे थांबायचं आहे. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास घेत परत वरती. पाच सेकंदच फक्त थांबतोय. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास सोडत खाली या. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. रिलॅक्स. हे मूळ स्थिती. पद्मासन सोडा आणि परत सुखासनात बसायचं. पुन्हा पाठीच्या मणक्याला ट्विस्ट फील देणं. श्वास घेत दोन्ही हात वरती घ्या, हात घ्यायचा वरच्या दिशेने. ओके. डाव्या हाताने उजवा गुडघा पकडा, उजवा हात पाठीमागे आणि सावकाश उजवीकडून पाठीमागे वळून बघा.
श्वास घेत मध्ये या. सुरुवातीला आवर्तन घेऊ, हात खेचावरच्या दिशेने. आता उजव्या हाताने डावा गुडघा पकडा, डावा हात पाठीमागे, पाठीचा कणा सरळ ठेवत फक्त डावीकडून पाठीमागे वळा. पाठीच्या मणक्यावरती पीळ आलाय त्याच्यावरती लक्ष. श्वास घेत मध्ये उजवीकडे एक, एकदा डावीकडे एकदा उजवीकडे, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. एक रिलॅक्स. प्रत्येक हालचाल जी आहे जितकी सावकाश आणि लक्षपूर्वक करता येईल तितकी करा. या सगळ्या हालचाली ज्या आहेत त्या पाठीला सपोर्ट करणार आहेत, पाठीच्या मणक्यांना, त्याचबरोबर पाठीचे सर्व स्नायू आहेत त्यांची बळकटी वाढते, त्यांची जी क्षमता आहे ती वाढते आणि ते पाठीच्या मणक्याला अधिक चांगल्या प्रकारे सपोर्ट होईल. हीच कृती आसनाच्या स्वरूपात. श्वास घेत दोन्ही हात वरती, एक हात खेचावरच्या दिशेने. आता डाव्या हाताने उजवा गुडघा पकडा, उजवा हात पाठीमागे, सावकाश उजवीकडून पाठीमागे वळून बघा. पाठीच्या मणक्यावरती लक्ष. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास घेत मध्ये हात खेचावरच्या दिशेने. दुसरा आवर्तन. आता डावा हात उजव्या हाताने डावा गुडघा पकडा, डावा हात पाठीमागे, डावीकडून पाठीमागे वळून बघा. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास घेत मध्ये हात खेचावरच्या दिशेने. दुसरा आवर्तन. आता दहा सेकंद थांबतोय. डाव्या हाताने उजवा गुडघा पकडा, उजवा हात पाठीमागे, उजवीकडून पाठीमागे वळा. दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास घेत मध्ये. आता दुसऱ्या बाजूला दहा सेकंद थांबतोय. दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. रिलॅक्स. दोन्ही हात एक ते दोन तिरकी कशी.
आता पाठीच्या मणक्याला आपण डावीकडे आणि उजवीकडे बेंडिंग देतोय. याच्यासाठी घेतोय आपण सावकाश दोन्ही हात खांद्याच्या रेषेत बाजूला घ्यायचे. सुरुवातीला आवर्जने घेतोय. एकला डावा हात जमिनीवरती टेका, उजवा हात कानाला लागून खेचायचा आहे, मांड्या मात्र जमिनीवरती स्थिर. श्वास घेत मध्ये, मध्ये आल्यानंतर क्षणभर थांबा आणि दुसऱ्या बाजूला एकदा डावीकडे एकदा उजवीकडे. एक, दोन, लक्ष पाठीवरती, तीन, प्रत्येक हालचाल सावकाश, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. ही कृती आसनाच्या स्वरूपात. एकला दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, एक, दोनला डावा हात जमिनीवरती टेका, उजवा हात कानाला लागून खेचायचा आहे, दोन. आसन स्थिती पूर्ण पाच सेकंद थांबतोय. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. छान, मध्ये या. आता दुसऱ्या बाजूला. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. रिलॅक्स. श्वास घेत मध्ये. आता दहा सेकंद थांबतोय. डावीकडे चला. दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास घेत मध्ये. दुसऱ्या बाजूला. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. रिलॅक्स. थोडीशी विश्रांती. एक ते दोन दीर्घ श्वास. त्याच्यानंतर पुढील आसन आहे मार्जन आसन. दोन्ही हातामध्ये आणि दोन्ही पायामध्ये खांदे इतकं अंतर. सुरुवातीला पाठ आणि पोट जमिनीला समांतर. श्वास घेत मान वरती उचला, पाठीचा अंतर वक्र करायचा. श्वास सोडत हनुवटी छातीला लावा, पोट आतमध्ये खेचा, बाकीचं बाहेर वगळा. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. Okay, relax. पाठीमागे वज्रासन. आता ही कृती आसनाच्या स्वरूपात. पुन्हा सावधान स्थितीमधून सावकाश समोर या. दोन्ही हात टेकायचे आहेत, दोन्ही हातामध्ये आणि पायामध्ये खांदे एकत्र. श्वास घेत मानवरती, पाठीचा अंतर वक्र. पाच सेकंद थांबतोय. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास सोडत हनुवटी छातीला लावा, पोट आतमध्ये खेचा, पाठीचा बहिर्वक्र. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास घेत वरती. आता दहा सेकंद थांबतोय. दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. श्वास सोडत हनुवटी छातीला लावा, पाठीचा बहिर्वक्र. दहा सेकंद थांबतोय. दहा, नऊ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. रिलॅक्स. सावकाश पाठीमागे. एक ते दोन दीर्घ श्वास. आता याच्यानंतर डॉगीज करतोय आपण. पुन्हा समोर या, दोन्ही हातामध्ये पायामध्ये अंतर ठेवायचं. सावकाश डावा पाय थोडासा वरती उचलायचा आहे. पुन्हा मूळ स्थितीत घेऊया. मूळ स्थितीत घेताना जमिनीत न टेकता फक्त वरती उचलू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. Okay, relax. आता दुसरा पाय घ्यायचा. उजवा पाय घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. एक, रिलॅक्स.